नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सात दोन दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, अवकाळी आहे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी आहे पंचवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे राहता, अवकाळी आहे सहा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं बघू शकता. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे सहाशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे सोळाशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे आठशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाळी आहे नऊशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे आंबेजोगाई, अवकाळी आहे एकशे नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी सेलू, अवकाळी आहे एक हजार एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.